आपण म्हणतो ना विकास हवा आहे, पण खरं सांगतो विकासावर बोलायला सगळे पुढे, पण खुर्चीवर बसायला तर अजूनच पुढे. जणू खुर्ची म्हणजे लॉकरमधलं सोनं आहे, ज्याच्याकडे आहे तोच श्रीमंत. दोन्हीकडे शिकलेले समजूतदार लोक आहेत, हुशार आहेत, अनुभवी पण आहेत, पण जरा एकत्र बसायचं म्हटलं की अरे अहंकार इतका मोठा की टेबलावर ठेवायला खुर्ची कमी पडेल. एका बाजूने ओरडा आणि आम्ही बरोबर, दुसऱ्या बाजूने आरडा, नाही आम्हीच बरोबर. जनता म्हणते बाबांनो तुम्ही कितीही बरोबर असाल पण आमचं बँक अकाउंट मात्र अजूनही चुकतंच आहे. एका हातात सत्ता दिली की तोच माणूस ठरवतो, बाकीचे लगेच चुकलं चुकलं चुकलं. अरे वा, म्हणजे निर्णय चांगला की वाईट हे पाहायचंच नाही. ही खुर्ची म्हणजे जणू प्रेमाची पहिली प्रेयसीच. त्याग, बलिदान, निष्ठा सगळं तिच्यासाठी. फक्त जनता अरे ती तर साईड कॅरेक्टर आहे ना. खरंच विकास करायचा असेल तर काय करायला हवं? एकत्र बसा, एकमत करा, जनतेचा विचार करा. नाही, इथे तर नियम वेगळाच आहे. तू चुकीचा, मी बरोबर, खुर्ची माझी, जनतेचं काय? जनतेला म्हणावं लागतं वा काय भारी राजकारण आहे, पण माझ्या घरच्या गॅसचा सिलेंडरचा भाव कमी क- होणार का? तर खरा प्रश्न असा आहे, आपल्याला खरंच विकास हवा आहे की आपण फक्त खुर्चीचं नाटक बघायला बसलो आहोत?